एका काळी सगळे राक्षस होते. सगळ्या राक्षसांनी देवांवर हमला केला. मग सगळे देव विष्णू भगवानकडे गेले. विष्णू भगवानला सांगितलं की आपण या राक्षसांकडून मारायला काय करू? मग सगळे देव सांगायचे की तुम्ही भोले शंकराकडे जा. मग विष्णू भगवान भोले शंकराकडे जाता. मग भोले शंकरा एका समाधीला बसलेले असतात. मग विष्णू भगवान बाहेरच समाधीला बसून जातात. मग खूप दिवस होऊन जाता. खूप म नऊ नऊशे नऊ वेळा विष्णू भगवान कमळचं फूल भोले शंकरावर शिवलिंगावर ठेवायचे. मग तेच एका दिवस भोले शंकरा बाहेर आले. भोले शंकरांनी पाहिलं की विष्णू भगवान ते माझी पूजा करताय. मग त्यांनी त्यांची परीक्षा घेतली. मग भोले शंकरांनी एक कमळचं फूल उचलून घेतलं आणि विष्णू भगवाननी पाहिलं की एक फूल तर गायब आहे. मग त्यांनी त्यांचा डोळा काढून शिवलिंगा शिवलिंगावर ठेवून दिला. मग भोले बाबा प्रसन्न झाले. मग भोले शंकरांनी सांगितलं की मागा, तुम्हाला काय पाहिजे? विष्णू भगवान सांगता की आम्हाला शक्ती द्या. मग भोले शंकर एका स एका सुदर्शन चक्र देता. मग त्या सुदर्शन चक्राने विष्णू भगवान सगळ्या राक्षसांना मारून देता. म्हणून या कथाचे नाव आहे एक भोले शंकराची होती एक अशी कथा.